Hey guys, hello, welcome back to my channel Village Life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, मी आले होते माहेरी आणि आपण बघतोय मागे गणपतीचं जी काही सजावट केलेली आहे ती खूप सुंदर झालेली आहे आणि गणपती बाप्पा येऊन बसलेले आहेत. आजच गौरीचं आगमनही झालेलं आहे आपल्याकडे. तुमच्याकडेही गणपती आणि गौरी आल्याच असतील. चला तर फ्रेंड्स, तुमच्याही घरी गौरी गणपतींचं आगमन झालेलं असणार आहे, तर तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.